नगर तालुक्यातील रुईछत्तीसी येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने साई लॉजवर छापा टाकून 11 महिलांची सुटका केली आहे. रुईछत्तीसी येथे भैया उर्फ गणेश संपत गोरे हा त्याच्या साथीदारांसह कुंटणखाना चालवत असल्याची खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली आहे. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने साई लॉजिंगवर छापा टाकून शंभू उर्फ शुभम अशोक पाळंदे याला ताब्यात घेऊन पंचासक्षम त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 20,000 रुपये किमतीचा एक मोबाईल व 1,000 रुपये रोख रक्कम असा 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीस विचारपूस केली असता साई लॉजिंगवर भैया उर्फ गणेश संपत गोरे व त्याचा साथीदार मनोज आसाराम गावडे असे वेश्या व्यवसाय चालवतात. राणा हा त्यांना वेश्या व्यवसायासाठी महिला पुरवितो अशी माहिती मिळाली आहे. लॉजिंगची पाहणी केली असता रूममध्ये 11 महिला मिळाल्या. महिलांकडे विचारपूस केली असता त्यांनीही भैया गोरे, मनोज गावडे यांनी राणा यांच्यामार्फत वेश्या व्यवसायासाठी आणल्याचे सांगितले. आरोपी गणेश गोरे, मनोज गावडे, शुभम पाळंदे, राणा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, अतुल लोटके, गणेश लोडे, संतोष खैरे, सोमनाथ झांबरे, शिवाजी ढाकणे, रोहित यमुल, भाग्यश्री भिटे व उमाकांत गावडे यांनी केली आहे.